तर नमस्कार मंडळी, मी Akash Yeole, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आलो आहेत आपण हे छत्रपती शिवाजी महाराजांचं गाणं शूट करण्यासाठी. गोकुळ पाबळे ऑफिशियल हा सरांचं यूट्यूब चॅनल आहे, तिथं आपण गाणं शूट करणार आहे.
जय शिवराय.
हे गाणं थोड्याच दिवसात ते यूट्यूब चॅनलवर अपग्रेड होईल. आम्ही लोकेशनवर आलो आहे, तर आता पुढं जाणार आहे शूट करण्यासाठी. अजून तुम्हाला आनंद भेटेल, अजून तुम्हाला छान छान बघायला भेटेल, तर कंटिन्यू बघत राहा व्हिडिओ.
यांना पण ड्रेस घालून द्या, होय. ड्रेस घालून द्या यांना पण. हां,
ड्रेस घेऊन या ना, त्याला ड्रेस घेऊन या ना, व्हाईट कुर्ता घेऊन या, आता मग आपण वरती बी घालू शकतो.
कॅन्सल झाला तो. फोन उचला नाही का? सगळे मिक्स झाले. आपण बरोबर करा, कोड उभं करू त्यांना, काहीतरी करू. बरं, चालू ठेवा तुमचे व्यवस्थित. तुम्ही एक जा इकडं अशा.
नाही नाही, तुम्ही या पुढे या ना.
अहो, आम्ही आहे, तुमचा कॅमेरा तुमचा आहे.
नाही.
कॅमेऱ्याची आज लई मोठी इज्जत आहे, माहिती का?
सरपंच
जा तुम्ही करा, तुम्ही करा फोटो सगळ्यांनी. आणि नारळ फोडा बरं का. पूजा करा रे, चेतन.
तुझ्या
नाही, मी घेतो, मी करतो.
द्या माझ्याकडे.
हा, चप्पल बुट्ट पायात आणि तेच हा ना राव, लक्ष देत नाही राव काही गोष्टी. ठीक आहे. हो, तुम्ही नारळ फोडा आता, फोडून टाका नारळ.
नाही नाही, त्याच्यावर नका टाकू.
तुम्ही फोडा. साईडला इकडं खाली सोडा.
साईडला पाणी वगैरे उडलेलं.
हां, खाली सोडा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शिवाजी महाराज की जय.
ओम साईराम. बस बस.
खूप जास्त ऊन पडलंय, छत्री ओपन करून हिंडायचं काम चालू आहे. संपूर्ण टीम माग आहे, सगळे घामाघूम झाले. खूप वरती आलो आता आम्ही चालत चालत. चला लवकर. एक टेक शॉट केला, त्याच्यानंतर आमची सगळी टीम वरती आली. भयंकर ऊन पडलेलं आहे, मग पाणी प्यायला थांबले इकडे सगळे. तुम्ही बघू शकता इकडे हे माणूस बघा कसं. आता काय बोलूया माणसाबद्दल, मी माझे शब्द कमी संपून गेले.
मला घ्या.
हे गायक या गायक.
अरे बापरे, सचिन भाऊ बी आले, आपले सिंगर साहेब आले.
जय Maharashtra,
जय Maharashtra. दोन शब्द बोला ना, ऊन कस काय?
जय Maharashtra, जय खानदेश, जय छत्रपती शिवाजी महाराज की जय. मित्रांनो, आम्ही एक नवीन गाणं लवकरच तुमच्यासाठी घेऊन येत आहोत छत्रपती शिवाजी महाराजांचं. तरी या आकाश दादांच्या ब्लॉगद्वारे तुम्ही आम्ही शुटिंग कसं केलं ते BTS तुम्ही बघत राहा आणि आमचं गाणं आल्यानंतर नक्की कळवा की गाणं कसं वाटलं, काय वाटलं, आम्ही त्यात अजून काय सुधार करू शकतो, काय नाही ते नक्की कळवा.
आत्ताचा गोकुळ पाबळे ऑफिशियल या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच पडेल.
हो नक्की.
हां,
आणि इतरही गाणे त्यावरती आम्ही ऑलरेडी टाकलेले आहेत, खानदेशी गाणे, Marathi गाणे, खंडोबाचे गाणे.
सगळे छान छान गाणे आहेत त्यांचे.
तर हे गाणंही नक्की तुम्ही आवर्जून बघा आणि सर्व मित्रपरिवारात नक्की शेअर करा आणि कमेंटद्वारे तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा.
जय शिवराय.
जय शिवराय. धन्यवाद.
टीमचे कॅमेरामॅन आमच्या माकडांचं शूट घेत होते, पाठीमाग खूप सारे माकडे आहेत तिथं. इकडं आमचे संतू भाऊ
मावळा
सगळे आनंदी, पण सगळे थकलेत. खूप छान वाटतंय, खूप मजा येते. या दोघांसोबत पहिल्यांदाच व्हिडिओ गाणं करतोय आम्ही. आता यांचा तर काही विषय नाही, हे सिंगिंग करतात, छान छान गाणे आहे त्यांचे.
आम्ही पडद्यामागचे कलाकार आहे.
आमचा हा पहिलाच अनुभव आहे की गाणं करण्याचा, आणि आयुष्यातलं पहिलं गाणं आहे, आणि ते पण छत्रपती शिवाजी महाराजांचं गाणं आहे. छान वाटतंय. सचिन भाऊ, तुम्हाला काय वाटतंय?
एक त्यांचं गाणं होतं पहिलं, तो बापाचं बाप वाघ शिवबा जन्माला, इतकं फेमस गाणं होतं ते.
हा, ते गाणं एक व्हायरल झालेलं आहे.
आमचा बाप छत्रपती, आमचा बाप छत्रपती.
आमचा बाप छत्रपती, मावळ्यात मावळा, राजात राजा होता रे, जगात भारी राजा माझा शिवबार.
या स्वराज्यात शिवबाच्या आम्हाला कुणाची भीती, या स्वराज्यात शिवबाच्या आम्हाला कुणाची भीती, साऱ्या विश्वात ज्यांची ख्याती आमचा बाप छत्रपती,
आम्हाला कोणाची भीती, साऱ्या विश्वात ज्यांची ख्याती, आमचा बाप छत्रपती,
वा,
साऱ्या विश्वात ज्यांची ख्याती आमचा बाप छत्रपती.
छत्रपती.
किती आनंद आहे, किती सुख आहे.
हे गाणं होतं.
जी फील्ड आवडते ना मित्रांनो, त्या फील्डमध्ये काम करा तुम्ही, मग ते कुठलीही गोष्ट असो.
चला धन्यवाद.
चला. गोरगरिबांचे कैवारी, माझ्या छावाचा तो बाप, त्या अफजल्याला फाडला केला मुघलांचा नहनाट, त्या दिल्लीच्या तख्तावरी औरंग्या थरथर करी, त्या दिल्लीच्या तख्तावरी औरंग्या थरथर करी, नाव ऐकून शिवबा राजाचे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री छत्रपती शिवराय नाव जगात गाजतय र, श्री छत्रपती शिवराय साऱ्या जगात गाजतय र.
अजून एक
अगस्त
गेंडा थोडा वर दादा, ओढताना लोक असं दिसतील ते.
शूटिंगच्या निमित्ताने आमचा अख्खा Ankaikilla फिरून झाला, खूप मजा आली. अजून पण शूटिंग संपलेली नाही आहे, काम पाठीमागं कंटिन्यू चालू आहे. तुम्ही बघा, कॅमेरामॅन त्याचं काम करतोय, ज्यांच्याकडे जे कॅरेक्टर दिलंय ते ते काम करताय. आता माझं कॅरेक्टर नाही, मी ब्लॉग शूट करतोय. माझ्या हातात हत्यार आहे, तलवार.
1 2 3 4. हां, पुन्हा पुन्हा घ्या, पुन्हा घ्या.
एवढी वाट नाही.
थोडं जवळ, तुम्ही जवळ. मला हा खांदा हात नाही, हा बस.
1 2 3 4.
स्टॉप. डाव्या बाजून सुरू करायचं.
एवढं करायचं फक्त. तुम्ही दादा थोडं.
हा, सुरू ॲक्शन. हा,
अरे 19 फेब्रुवारी,
माझ्या राजाची जयंती आली,
हर घर घर भगवा लहरे,
गावागावात
आनंद बहरे.
आनंद बरे, गावागावात आनंद. अरे घर घर भगवान लहरे वरती चक्कर मारायचं लगेच. नंतर काय बोलायला, एकच चक्कर मारायचं. चला सुरू.
अरे घर घर भगवा लहरे झालं का आपण
हा, होय, डाव्या बाजूनी.
अरे 19 फेब्रुवारी,
माझ्या राजाची जयंती आली,
बघा ना तिकडं.
हर घर घर भगवा लहरे, आनंद बहरे. खूप मजा आली शूट करायला. आमच्या कॅमेऱ्याची बॅटरी डिस्चार्ज होऊन गेली, कॅमेरा डिस्चार्ज होऊन गेला, 3 बॅटऱ्या संपून गेल्या. कॅमेरामॅन बिचारा वैतागून गेला, पण आमचा ताळमेळ जुळला.
पण आम्हाला जमलं नाही,
<laughs> 3 वेळेस रिचार्ज झाला तो कॅमेरा. आता पुन्हा एकदा चौथा प्रयत्न आहे खाली जाऊन चार्जिंग करायची.
कारण की आम्हाला डायलॉग मारायची सवय आहे,
हे गाणं ताळमेळ काय ना आमचा. <laughs>
तरी आम्ही चांगलंच करणार आहे.
तुम्हाला नक्की आवडेल आमचं गाणं.
मग गाणं.
<laughs>
<laughs>
सगळ्यांच्या समवेत आता आमचं शुटिंग कंप्लीट झालेलं आहे, बॅकअप झाला आणि आमच्या पण मोबाईलची बॅटरी उतरली, त्याच्यामुळं हा ब्लॉग आता आम्ही इथंच संपवतो. पण तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा, आवडला तर लाईक करा आणि शेअर पण करा.
छत्रपती शिवाजी महाराज की हर हर.
जय महादेव.